नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, जर तुम्ही पाय कॉईन माइन करत असाल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा होणार आहे. कारण मित्रांनो, बरेचसे असे युजर आहेत की त्यांच्या मेननेटच्या 9 स्टेप कंप्लीट झालेले नाहीत आणि KYCबद्दल बऱ्याचशा लोकांना प्रॉब्लेम येत आहे. KYC टेंटेटिव्हमध्ये आहे, 1 वर्ष झालं, 2 वर्ष झालं टेंटेटिव्हमध्ये आहे, KYC approval होत नाही, पास होत नाही, KYC पेंडिंगमध्ये आहेत. भरपूर असे सुद्धा युजर आहेत की त्यांना पाय कॉईन भरपूर माइन केलेले आहेत आणि त्यांना KYCसाठी स्लॉटसुद्धा अवेलेबल झालेले नाही. मित्रांनो, असं कशामुळे होत आहे? आजचा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमचं सर्व डाऊट क्लिअर होणार आहे. मित्रांनो, चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकनचं बटन दाबायला अजिबात विसरू नका. कारण मित्रांनो, आपला एकमेव मराठी चॅनल आहे. या मराठी चॅनलच्या माध्यमातून आपण क्रिप्टो मार्केटची माहिती देत असतो आणि खास करून पाय कॉईनची माहिती देत असतो. त्यामुळे मित्रांनो, आपल्या या मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, पायची जर टोटल सप्लाय बघितली तर 100 बिलियन सप्लाय आहे आणि मार्केटमध्ये आता फक्त किती सप्लाय आलेले आहे? फक्त 7 बिलियन सप्लाय आलेले आहे. भरपूर सप्लाय येणं बाकी आहे. भरपूर असे युजर आहेत की त्यांच्याकडे भरपूर अजून कॉईन आहेत माइन केलेले, पण KYCमुळे त्यांचं जे कॉईन आहेत त्यांच्या मेननेटच्या वॉलेटला आलेले नाहीत. आणि भरपूर असे युजरसुद्धा आहेत की त्यांनासुद्धा पाय कॉईन माइन केलेले आहेत, पण त्यांना KYCसाठी स्लॉट अवेलेबल झाले नाही. म्हणजे काय मित्रांनो, तात्पर्य काय आहे की भरपूर असे कॉईन आहेत अवेलेबल की अजून मार्केटमध्ये येणं बाकी आहे आणि फक्त 7 बिलियन सप्लाय मार्केटमध्ये आलेले आहे. पायचा जर तुम्ही रेट बघितला आत्ता सध्या तर 63-64 रुपयाच्या आसपास एक पाय कॉईन ट्रेड करत आहे. पाय कॉईनची सप्लाय आता किती आहे? 7 बिलियन. या सप्लायमुळे पाय कोर टीम आहे ती सर्व लोकांची KYC आणि मेननेटच्या सर्व स्टेप आहेत ते इमिडिएटली कंप्लीट करत नाही. कोर टीम पायनं जर पाय कोर टीमनं जर मनावर घेतलं ना मित्रांनो, एकाच महिन्यामध्ये जे सर्व युजर आहेत पाय कॉईन माइन करत आहे त्यांचं KYC सुद्धा कंप्लीट करेल किंवा मेननेटच्या स्टेपसुद्धा कंप्लीट करेल आणि त्यांचं जे मायग्रेट झालेलं कॉईन आहेत किंवा त्यांना जे माइन केलेलं कॉईन आहे ते त्यांच्या मेननेटच्या वॉलेटला सुद्धा येईल. एका महिन्यात सर्व प्रोसेससुद्धा पायकोर टीम करू शकते मित्रांनो. KYCसाठी मार्केटमध्ये असे सॉफ्टवेअरसुद्धा अवेलेबल आहेत, इमिडिएटली गोष्टी होऊ शकतात मित्रांनो, पण पायकोर टीम ह्या गोष्टी करत नाही मित्रांनो. याचं कारण एकच आहे की सर्व गोष्टी इमिडिएटली जर झाल्या मित्रांनो, जी मार्केटमध्ये जी सप्लाय आहे टोटल सप्लाय पाय कॉईनची इमिडिएटली मार्केटमध्ये येईल मित्रांनो. आणि इमिडिएटली आल्यानंतर भरपूर असे युजर आहेत मित्रांनो, ते होल्ड करणार नाहीत, सेलसुद्धा करतील. आणि सेल जर मित्रांनो एवढे कॉईन सेल इमिडिएटली झाली तर पाय कॉईनची किंमत मित्रांनो काही पैशासुद्धा येऊ शकते किंवा 1 रुपया 2 रुपयासुद्धा येऊ शकते. त्यामुळे पाय कोर टीमकडून हळूहळू सर्व प्रोसेस करत आहे. सप्लाय एवढी सप्लाय जर मार्केटमध्ये आली तर पाय कॉईन भरपूर डंप होऊ शकतो आणि पाय कॉईनला पुन्हा मित्रांनो $1 $2 जाण्यासाठी भरपूर वर्षाचा कालावधी लागू शकतो. त्यामुळे मित्रांनो पाय कोर टीम करून पाय कोर टीम आहे सर्व गोष्टी स्टेप बाय स्टेप करत आहे. आपलं सुरुवातीला इकोसिस्टीम मजबूत करत आहे, त्यानंतरनं सर्व लिस्टिंगचं सुद्धा येणं बाकी आहे. समजा बायनान्सवरती लिस्ट झाला पाय कॉईन 4 ते 5 डॉलरला गेला, समजा अजून जास्त सप्लाय मार्केटमध्ये आली तर मित्रांनो पुन्हा 3 डॉलरला पाय कॉईन येऊ शकतो. 3 डॉलरला आला तर रेट थोडाफार कमी होईल आणि सप्लाय येईल. या गोष्टीमुळे पाय नेटवर्कची मजबूती राहणार आहे मित्रांनो. पाय नेटवर्कची जी किंमत आहे स्टेबल राहणार आहे मित्रांनो. समजलं का तुम्हाला काय सांगायचं आहे मित्रांनो? जर ह्या गोष्टी इमिडिएटली जर झाल्या आणि पाय कॉईनची किंमत जर मित्रांनो काही रुपयामध्ये आली तर डॉलरपर्यंत जाण्यासाठी भरपूर कालावधी जाऊ शकतो मित्रांनो. त्यामुळे पाय नेटवर्कचं जे प्रोजेक्ट आहे ते टीम आहे सर्व गोष्टी प्रोसेस आहे जी मेन नेटची असेल स्टेप, मेन नेटचे सर्व स्टेप असेल करायचे ते सर्व स्टेप बाय स्टेप करत आहे. KYC सुद्धा भरपूर लोकांचं असं नाही की पाय कोर टीम शांतच बसलेली आहे, लोकांचं KYC complete करत नाही किंवा मेन नेटचे सर्व स्टेप मित्रांनो चेक करत नाही, सर्व गोष्टी करत आहे. फक्त एक हळूहळू सर्व गोष्टी मित्रांनो करत आहे, इमिडिएटली करत नाही. ह्या सर्व गोष्टी आपल्या फायद्याच्या सुद्धा आहेत, कारण जर सर्व गोष्टी स्टेप बाय स्टेप झाल्या तर मित्रांनो पाय नेटवर्कची किंमतसुद्धा भरपूर जाणार आहे मित्रांनो. त्यामुळे सर्व गोष्टी हळूहळू होत आहे. कारण तुम्हाला भरपूर असं कन्फ्युजन झालं असेल की माझं KYC भरपूर दिवस झालं पेंडिंगमध्ये, अप्रुव्हल होत नाही, टेंटेटिव्हमध्ये आहे, मेननेटच्या स्टेप कंप्लीट होत नाही, काही लोकांना KYCसाठी स्लॉट अवेलेबल होत नाही. मित्रांनो सर्व काही तुमचं क्लिअर होईल, पण स्टेप बाय स्टेप होईल आणि हळूहळू सर्व गोष्टी मित्रांनो होईल. पाय नेटवर्कला एक चांगल्या किमतीपर्यंत जाण्यासाठी ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत मित्रांनो. पाय नेटवर्कचं जे इकोसिस्टम आहे त्यावरती पाय कोर टीमचं काम चालू आहे. इकोसिस्टम मजबूत होईल, नवीन नवीन पार्टनरशिप होईल, रेट चांगला वाढेल. रेट चांगला वाढल्यानंतर पायची जास्त सप्लाय जरी मार्केटमध्ये आली तरी पायचा मित्रांनो रेट जास्त घसरणार नाही. हेच कारण सर्वात महत्त्वाचं आहे मित्रांनो. समजले का? काही टेन्शन घेऊ नका, तुमच्या मेन नेटच्या स्टेपसुद्धा कंप्लीट होतील आणि KYC सुद्धा कंप्लीट होईल. थोडासा वेळ लागू शकतो पण सर्व गोष्टी क्लिअर होतील मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.